कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी नुकतीच किल्ले रायगडाला भेट दिली. या ऐतिहासिक गडावरती फिरत असताना त्यांना काही ठिकाणी कचरा दिसल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रायगडासारख्या पवित्र स्थळावरती कचरा टाकल्याबद्दल त्यांनी पर्यटकांना चांगलेच सुनावले आहे. तरडे यांनी त्यांच्या भावना एका व्हिडिओद्वारे सोशल मीडियावरती व्यक्त केल्या आहेत.
आज खरं तर डॉक्टर विश्वास पाटील सरांबरोबर रायगड पाहायला आलोय. म्हणजे तिथल्या प्रत्येक भिंतीला हात लावताना, या दगडांना हात लावताना कधी तिथे तरी इथून महाराज गेले असतील, याला स्पर्श केला असेल, म्हणजे महाराजांच्या असण्याचा भास निर्माण होतो. आणि आपल्या लोकांनी काय केलंय बघायचंय तुम्हाला. म्हणजे आम्ही आत्ता फिरत होतो तर या ऐतिहासिक वास्तूच्या खपच्यांमध्ये हे बघा, हे बघा, म्हणजे ज्यांनी कुणी हे इथं टाकलं असेल त्या माणसाला मी मनापासून विनंती करतो, बाबा तू परत रायगडावर येऊ नको रे. हा, ही कचरा टाकायची जागा नाहीये. इथं आपल्या बापदाद्यांनी इतिहास घडवला, बापदाद्यांनी रक्त सांडलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र भूमी आहे. आजही महाराज इथं आहेत, ते कुठेही गेलेले नाही, त्याचं भान ठेवा. हा,
आणि फक्त स्पर्श नव्हे तर परिस स्पर्श, म्हणजे लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोनं होतं, तसं महाराजांनी या परिसराचं सोनं बनवलेलं आहे.
वा,